आदर्शगाव केरसकर सरपंच माननीय शोभा कुंभार त्या ताकदीचे माझी सरपंच माननीय अमोल काटकरजी त्याच्यापेक्षा काकंबर जास्त माजी सरपंच बाबुराव काटकरजी दत्तात्रय पाटील साहेब सरपंच माजी सैनिक दगडू काटकर माझे मावशीचे मिस्टर आहेत आप्पा देशमुख ज्यांचं आख्या मान तालुक्यामध्ये सगळं जाळं आहे फिरोज तांबोळी जे आज काय घडलं ते दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पानावरती त्यांची बातमी असते संदीप जटार साहेब दिसायला जरी गोराबाब टाकला तर पत्रकार फार कठीण आहे भोसले साहेब नितीन वाघमोडे साहेब आणि खास आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांना आपण ऐकण्यासाठी आलेला आहात ते ज्यांचं जाहीर व्याख्यान की दगडाला घाम पडणारा माणूस आणि खरोखर त्यांचं व्याख्यान जे आहे मला आत्तापर्यंत मी अनेक व्याख्यानं ऐकली तर त्यांचं व्याख्यान अनपॅरल आहे असे माननीय श्री नितीन भानगुडे पाटील साहेब वास्तविक पता मी आयोजकांना विनंती केली की पाटील साहेबांच्या अगोदर माझं ठेवा कारण नितीन बळगुडी पाटील साहेबांचं व्याख्यान झालं आणि त्याच्यानंतर माझं ठेवलं तर सूर्याला दिवा कर, दिवाना दाखवल्यासारखा प्रकार होईल तर म्हणून अगोदर माझं ठेवावं मला पाच मिनिटं द्या कारण पाटील साहेबांचं व्याख्यान या निवडलं असतं कारण ज्याला मी काही व्याख्याता नाहीये मी काय बोलणारा माणूस नाही ज्याला आपण बोलता येतं त्याला काम करता येत नाही ज्याला काम करतो त्याला बोलता येत नाही पण आमच्या बनगुडे पाटील साहेबांना कामही करता येतं आणि बोलताही येतं म्हणजे आवर्जून सांगावं असं वाटतं आमचे आमोलजी काटकर आहेत त्यांना ज्युनियर पोपटराव पवार म्हणतात आणि त्याच्यानंतर पोपटराव पवारांचं कार्य जे आहे त्या अगदी उन्नीसवीसच्या फरकानं केरक्षालमध्ये त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि खरोखर अख्ख्या मान तालुक्याला आदर्श वाटावं असं अमोल काटकरांचं काम <laughs> माझ्या तीन चार वर्षापूर्वी इथं एक व्याख्यान मला होती आणि मला त्यांनी अर्जुन काटकर साहेबांनी एवढा आग्रह करायचा की आग माने साहेब आपण यावं त्यावेळी राजू शेट्टी साहेब होते आता एखाद्या मोठ्या व्याख्याच्या समोर माझ्यासारख्या माणसानं बोलायचं म्हणजे फार अवघड काम होत जसं आज झालं आज माननीय प्राध्यापक नितीन मानगुडे पाटील साहेब जे जगप्रसिद्ध व्याख्याते आहेत अख्या भारताच्या खानाकोपऱ्यामध्ये अनेक त्यांचं त्यांची व्याख्यानं ऐकून अनेक मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये सक्षम झालेली आहेत कालचंच उदाहरण तो काल मी बिर्ला हॉस्पिटलमध्ये आणि तिथे एक मला डॉक्टर भेटले आणि त्यांनी मला आवडून आठवण काढली ते मान्यसाहेब आम्ही ते किरकसालचं कुठंतरी सातारा जिल्ह्यात आहे आणि बानगुडे साहेबमध्ये तुम्ही तिथं आहे किरकसालमध्ये म्हणजे बिर्ला हॉस्पिटल चिंचवड मध्ये बानगुडे पाटील साहेबांचं नाव काढतात आणि ते पाटील साहेबांचं व्याख्यान म्हणून एमडी डॉक्टर मी फक्त वीसच मिनिटं बघणार पाच मिनिटं माझी सपनी राहिली पंधरा मिनिटं कारण जसं तुम्हाला सगळ्यांना बांगोडे पाटील साहेबांना ऐकायचं तसं मला पण ऐकायचं आहे त्यामुळे पुढच्या पंधरा मिनिटामध्ये माझं जर काय इकडं तिकडे पुढे गेला तर मला थोडंसं कुणी तर खुण म्हणजे मी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये कव्हर करतो मित्र इथून हा टाबीटीबीडचा डोंगर आहे त्याच्या पलीकडे माझं गाव आहे डोंगराच्या पायथ्याशीच आपला केरस्ताल गोंदवला आणि आणि नरवरा रस्ता जातो ते एक मांगाची वस्ती आहे तर त्या मांगाच्या वस्तीपासून पाचशे मीटरच्या अंतरात माझी कोप होती तिथं माझी माझे तिथं बारा वर्षे गेलेले आहेत मी मगाशी पाटील साहेबांना बोलत असताना त्यांना मी सांगितलं मला तिकडे ते आभाळ टेकलेलं आहे ना तर मला असं वाटतं की इथपर्यंत शी आहे आणि त्याच्यानंतर मी जसं पहिल्यांदा गोंदवल्याच्या बाजाराला कधीतरी यायचो मला आजी आठवतं मी साधारणतः तीन साडेतीन वर्षाचा असताना मी किरकस्तालला आलतो माझ्या आजीची बहीण इथं बनो बनोबाई म्हणून बनो आज दोन माझ्या इथं आजीच्या दोन आजी इथं आहेत पण त्या काळात मी लहान असताना आलो दो, आणि दोन्ही कार्यक्रमाला मला रात्रीचं बोलणं आम्हाला किरस्ताल कधी बघूनच दिलं नाहीये तर मला तर दिवसाच यायचं आहे आणि मला पूर्ण किरस्ताल बघायचं आहे वेळेचं बंधन आहे मी मेन मुद्द्याला हात घालतो भारत सरकार सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही खाजगीमध्ये नोकऱ्या नाही मुलं अतिशय हुशार आहेत आणि या मुलांना एक काहीतरी दिशा द्यायचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आमचे प्राध्यापक वारकुडे पाटील सर करतात अगदी छोट्याशा प्रमाणात मी तो प्रयत्न करतोय कारण का जाताना कोणी बरोबर घेऊन जाता जाताना कोकलाच माणूस जातो तर बघा कमीत कमी मला असं जे काही करायचं आहे मला पुण्यातच करता आलं असं माझी कर्मभूमी पुण्यातली आहे पण ज्या भागात मी जन्माला आलो ज्या भागात मी लहानाचा मोठा झालो ज्या भागाने मला संस्कार दिले त्या भागासाठी मला काहीतरी करायचं आहे म्हणून इथं देहुळी गोंधळच्या रस्त्यावरती माने थर्माकोल म्युझियम हे जगातलं पहिलं म्युझियम आणि भारतातलं पहिलं म्युझियम तयार केलेलं आहे त्याचा उद्देश एवढाच आहे की या मुलांनी ते म्युझियम बघावं त्याच प्रेरणा घ्यावी स्वतःच्या पायावर उभं राहावं स्वतःचा संसार मोठा करावा आपले पावण्यावाले मोठे करावेत आपल्याला गावाला मोठं करावं जिल्ह्याला मोठं करावं महाराष्ट्राला मोठं करावं करावं हा केवळ प्रामाणिक उद्देश घेऊन ते म्युझियम बनलेला आहे मित्र माझं मानता किरकसाल पासून साधारणतः आठ नऊ किलोमीटर किती लो अमोल किती किलोमीटर आहे हा हा इथून मधला रस्ता आहे जायला माळाली तर मी या रस्त्याला कधी आलो नाही मधला रस्ता आहे लोक सांगतात मधला रस्ता आहे म्हणून तर अगदी माझे पण आई वडील अशिक्षित म्हणजे आम्ही मेळायच्या वेळेला आलो तर माझे आम्ही तिथं खूप बांधले ते पूर्वी आजोबा मालवादाचं घर आणि ते घर पडलं आमच्या आजोबाला तीन मुलं माझे मोठे असून ते शिवराम माने माझे वडील मानसिंग माने नागटे जगन्नाथ माने तिघाला सव्वा सवा घर माळवादाचं घर वाटून आलं त्याच्यानंतर आमचं ते सवा करणं आलं त्याची ते पूर्वी माळवादाची घर त्याला लाकडाचं किल्तान टाकल्यावर कर्लाची माती ठेवलेली असायची आणि ते साधारण दहा दहा बारा वर्ष झाली की ते किल्सान कुजायचं आणि कि ते किलचान कुजलं की माती खाली पडायची आता ते किलचाण कुजल्यामुळं आम्ही सगळी पाचशे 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 माणसं त्या घरात ते एक दिवशी ते किलचालबद्दल जवळजवळ नाही म्हटलं तर दहा पंधरा गटवली ते माती खाली पडली वर्गानं वाटलं हे जर कोराच्या आगावात कोराचा जीव राहायचा तर अशा या घरातच राहायला नको कारण त्यावेळी ऐकत नव्हती एकच टाईम जेवायची वेळ होती आणि त्याच्यानंतर वडील म्हणले आपण किरायच्या वडील जाऊया म्हणजे जिथं मांगाची वस्ती तर राहायला जाऊया वर्णन तिथं खूप टाकली आणि आम्ही सगळा संसार तिथं त्या कुपीमध्ये घेऊन आलो आजूबाजूला दोन तीन किलोमीटरची वस्ती नाहीये म्हणजे वरती वस्ती पण खालच्या बाजूला काहीच नाहीये आणि याच्यामध्ये मी साडेचार वर्षाचा असताना त्या, त्या आलो आणि त्यावेळी काय एका माणसाला दोन बैल परवडत नव्हती कारण वीस गुंट्याची शेती पंधरा गुंटी रक्त जरा मागायचा आहे पण आमच्या तिकडं लय शेती नाही फक्त देशमुख साहेब प्रॉडक्टर देशमुख सोडले तर आमच्याकडे काही शेती जास्त नाही आम्हाला सगळी मिळून दोन आयुष्य एकर शेती तिथं वाटके करून इकडे वीस गुंटे तिकडे दहा गुंटे तिकडे पंधरा रुटी अशीच जमीन आहे त्यात वीस गुंठे वेळ आमची मिळशेवाडी जमीन म्हटले मग एक टाईम ती बरी जमीन पण आम्ही तिथं मेळशेवाड्याला आलो आता आमच्या वड्याचं एक बैल आणि त्यांच्या मित्राचे एक बैल तर ते वीस गुंठ्याची शेती नांगरून घेतली आणि त्याच्यानंतर ते वडील आमचा एक बैल आणि त्या दुसऱ्याचं ते नांगरायला गेले आता त्या काळामध्ये ते कधीतरी सहा महिन्यात महिन्यांत घ्यायचं म्हणजे त्यात मोठी मोठी काळी ढेक निघायची ते वडिलांनी माझ्या आईला सांगितलं मानिका बाई ही डेकडं फुडून घे आता आईने आपलं माझी दोन भावंड एका झाडाखाली बसवलं मला त्या पोराच्या पोराच्या तिथं मला ते राखण ठेवलं दोन्ही भावंडाला आणि आई इतकी त्या टिकावून ते ढेकडं फुडत होती मी त्यात करता साडेचार वर्षाचा म्हटलं आई इतकी धडपडते आपण थोडीशी मदत करावी मी बारखी कुजळ घेतली आणि ते ढेकडं फोराला मदत केली त्या काळात अंगभर कपडे नव्हते आता मुलं पैसे पाणी जरा भरपूर आले आम्ही उघडे बनवून फक्त काहीतरी टावे किंवा कापड काहीतरी कमरला का असायचं ते उन्हाचा दोन अडीच दोन अडीच वाजलेल्या एप्रिल मे महिन्याचे दिवस त्या माझ्या त्या बऱ्या स्किनला ते लागले आणि माझी कातडी काळीबिली झाली आता त्या काळात काही असं काय डॉक्टर नव्हते म्हणजे अगदी तुमच्या गावात पण त्या काळात डॉक्टर नव्हती ही गोष्ट आहे साधारणतः सत्तरशे बहात्तरशे अगोदरची आणि मग त्याच्यानंतर आम्ही ते गोल जायचो त्यावेळी अर्धा लिटरची बाटली गोडतील घेऊन येतो ते महिनाभर पुरवायचं ते अर्धा लिटर म्हणजे ते, ते दिव्याला पण तेच म्हणजे दिव्या असायचे त्याच्यानंतर भाजीला पण तेच आणि मेडिकल औषध म्हणून तेच ते संध्याकाळी ज्यावेळी आघाग व्हायला लागली तेवढे आमच्या ते दोन कुठं घेतली माझ्या आगा आगाला जिथं आगाग होती लाल झालं तिथे चुळलं त्याच्यात थोडं शांत झालं तेवढ्यात वडील आले म्हणजे का ग पूर्ण किरकिर करतोय आई म्हणली तो डेकळ फोडायला लागला ते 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 दर दर ला कभी कभी मी त्याला डको म्हणली आणि त्याच्या किरण त्याच्या शरीराला लागले आणि त्याच्यामुळे ते सगळं बघितलं तर म्हटलं बाबा हे जर घरी जर शेतात राहिलं तर हे आपल्याला रोज असं काहीतरी करायचं आपलं शाळेत जाऊया कमीत कमी सवयला बसायला तर मिळत मी म्हटलं मला नाही उद्यापासून तुम्ही उद्यापासून शाळेत आला मला नाही तुमच्यावर ढेकळ पडायची तर वडील म्हटले अरे तुला जर लांडग्यानं खाल्लं तर ती शाळा केवढ्याला पडायची मगाशी आम्ही अमोल आम ते लाडक्याचा काहीतरी तुम्ही म्हटलं ती बसकुटलं तरी आहे तर आमच्या त्या काळात काय झालं स्थितीत काही प्रवडत नव्हतं एखाद्या घराचं लग्न करायचं काहीतरी कार्यक्रम करायचं एखादी कोंबडी एखादी एक एखादा बोकाडी आणि त्याच्यात दोन पैसे एखादा घरचा कार्यक्रम होऊन जायचा तर त्या काळामध्ये की मला आई म्हटली अरे इथं त्यावेळी आपलं धाकट्या गोंडवार मार्गेचा रस्त्याची एक वस्ती होती आणि त्या वस्तीवर त्या दाखट्या गोंडोरला पुन्हा शाळेत येत होती संध्याकाळी ती मुलं शाळा सुटल्या तर घरी जात असताना साधारण लांडगे एका त्या तारीखाने लपून बसले होते ती मुलं जाताना त्या लांडग्यावरती झडप मारली आणि त्या मुलाला दोन्ही खाऊन टाकली कारण ही गोष्ट आहे साधारणतः मास्तरच्या अगोदरची म्हणजे त्याच्या अगोदरची गोष्ट आहे ती मुलं खाल्ल्यानंतर त्यावेळी काही पिढ्या नव्हता आजच्यासारखा म्हणजे आज एखादी गोष्ट आजारी घडली तर लगेच आपल्या इथं कळते तर ती आमच्या वडिलांना जो जो साधारण पंधरा वीस दिवसाला म्हणजे मी आमला सांगायचं आम्हाला जेव्हा सांगायचं त्यांनी तामोडीला सांगायचं ते असं ऐकत ऐकत ते आमच्या वडिलांकडून पंधरा दिवसाप्रती बातमी आली आणि त्याच्यामुळे वडील तुला पडायची तू काय मोठा मामलेदार होणार आहे का आमच्या त्या काळामध्ये मामलेदार म्हणजे आम्हाला तेवढंच माहिती असतं मामलेदार म्हणजे कसला अंबलाच नसता तर तू काय म्हणजे मामलेदार होणार आहे का तर म्हटलं मी मामलेदार पण मला शाळेत जायचं आहे तर नाही म्हटली ठीक आहे तुम्ही काय काळजी करू नका आमच्या आईनं कोंबडी एक कोंबडी आणि पंधरावीस आठ इकली माझा माझ्या खाकी चे पंधराशे टोपी घेतली आणि त्याच्यानंतर सोमवारी त्या काळात काटकर गुरुजी नवण्याचे आमच्याकडे मास्तर होते त्या काटकर गुरुजीला म्हटले की असं असं माझ्या मुलाला शाळेत घ्या पंधरावीन तारीख मला चिठ्ठी द्या तर त्याच्यानंतर त्या त्या गुरुजीला माझ्या मुलाला शाळेत घ्या गुरुजीनी माझ्याकडे बघितलं त्याच्यानंतर आमच्या आईकडे बघितलं म्हणजे जन्मतारीख किती आईला जायला शिव्याच्याबरोबर तीन दिवस आता नेमका आज शिंगा आहे आता ते कुठला शिंगा झाला ते गुरुजीने आपलं ते काय झाले म्हणजे किती वाजता जन्म झाला किती टायमिंग आता त्या काळात कुठं काय असं घडायला नव्हती काय नव्हती तर आई म्हणली त्यावेळी बाबा सूर्य माथ्यावरती आलता म्हणजे साधारण सूर्य माथ्यावर कोर्ट होता आता त्यावेळी पण त्या गुरुजीनं अंदाज मानला किंवा किती वाहिले असतील त्या काळात सांगितलं फुटलं होतं झुंज मंजू झालं म्हणजे अशा सांगितलं तिसरा पार उपार असं काय ते असायचं त्या गुरुजीने आपला सगळा अंदाज घेतला मला एक पाच एकोणीस साठ जेव्हा एक फिट करून टाकली तीच माझी जबाबदारी समजायची आणि अशा पद्धतीनं शाळेत घेऊन जायची आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आई अरे त्या अर्धा दिवस माझा जातोय तुझ्या सात किलोमीटर शाळेत सोडायला जायचं दड्या पाड्याचा रस्ता डहाडाचा रस्ता कधी कपाऱ्याचा रस्ता आणि तिथं ते लांडगे आहेत ना तिथं त्याच्या हाडावर बसलेले असायचे त्यांनी ते तिकीस ऐकलेली होती तर त्याच्यामुळं ते पहिल्यांदा एक दोन वर्ष मला शाळेत सोडलं त्याच्यानंतर आई म्हणले अरे माझा आला दिवस जातो आपलं एक टाइम तर जेवतोय त्या काळात आम्ही एकच टाइम जेवायचो एक टाइम कुठलं मार्गच खा मग कुठल्या कण्यात खा किंवा असं काय तर माझा शिजवून खा म्हणजे एक टाइम जेवायचं एकच भाकरी दुसऱ्या टाइम भाजी किंवा मायगेवरतीच काढायचं असा तो काळ आणि त्याच्या नंतर माझा दुसरी नंतर थोडासा मी कळता झालो आईने सांगितलं हे आईनं माझ्या हाताने काठी दिली जिथं झाडाचा रूपाचा रस्ता कडा कपारीचा रस्ता आणि पटाव लागलं कि ती कळकाची काठी माझ्या हातात मध्ये द्यायची आणि त्याच्यानंतर तिने सांगितलं की में तर अमाला आशा नस तुला जर काय लांड हे काठीला तुझं संरक्षण कर अशा पद्धतीनं प्राथमिक शिक्षण झालं आणि त्या काळात माहीत नव्हतं आम्हाला त्यावेळी एक फक्त किस्सा सांगतो थांबवतो की आमच्या गावात चिमण्या असायच्या आणि त्यावेळी काय आमचं दहावी झालं आणि दहावी झाल्यानंतर आम्हाला माहित नव्हतं पुढे काय करायचं आज आमच्या मिरकसाल गावानं पाटील साहेबांना माझे साहेबांना इथं बोलवलं कि बाबा नवीन पिढी लि काय करावं आमच्या काळात तसं काय नव्हतं आमच्याकडे त्यावेळी जनार्दन लोहार आमच्या प्रभाकर देशमुखाचे क्लासमेट प्रभाकर देशमुख मुंबईला गेले बी एस म्हणजे शिक्षणासाठी आणि आमच्या काळातला माझ्यातल्या शाळेत त्या काळातले असलेले आमचे जनार्दन लोहार ते त्या काळामध्ये निघून झाले होते आम्ही ते दहा झालं तर त्यांच्याकडे गेलो त्याला म्हणलं आम्हाला बाबा पुढं काय करावं असं आपण गाईड करा मला वाटतं अमोल त्या तिकडे जर कार्यक्रम ठेवला असताना पण ठीक आहे म्हणून झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ब आम्ही पुढं काय करावं त्यांनी मला विचार तुम्हाला काय वाटतं करावं म्हणलं मला जिल्हा परिषद शिपाईची नोकरी हवी कारण आमच्या शाळेत सात सातवी पण शाळा पहिली ते चौथी एका शिक्षकाकडं आणि पाचवी सातवी साठी एका शिक्षक म्हटलं तर शिक्षक व्हायला अभ्यास करायला पाहिजे एक शिपाई जे आहे ना त्याचं काम तेवढं एक तास झाला एक टोला द्यायचा दोन तास झाली दोन टोली द्यायचे गुरुजीला पाणी द्यायचं आणि शहर शाळा सांगून घ्यायची असं एवढं सगळं ते काम म्हटलं हे काम सोपं आहे म्हटलं मला शिपाई व्हायचं शाळेमध्ये तर ते म्हणे मग शिपाई जर तुम्हाला सातारा जावं जिल्हा परिषद ऑफिसला आणि तुम्हाला मग तिथं ते जिल्हापूरच्या शिवाय तुम्हाला नोकरी देतो आणि मी म्हटलं जर त्यांनी जर नाही दिलं तर काय करायचं माझे फुकट पाच रुपये वाया जातील तर ते म्हणे आपल्या गावात पाच सहा वर्षाचा लाईट येणार आहे ते बटन दाबी लाईट लागते त्याचा कोर्स करा आता त्या कोर्सला काय म्हणतात किंवा काय म्हणतात हे मला माहीत नव्हतं अशा पद्धतीनं पहिलं ऑप्शन शिपायचं केलं ते काय झालं नाहीये मग आम्ही बटन दाबेला लाईट लागत कोर्स केला सांगायला मला अजिबात वाटणार नाहीये मी साताच्या एसटी कॅन्टीन मध्ये मेटरचं काम करून दोन वर्षाचा कोर्स केला मैत्रा शिक्टरला अप्रेंटिस लागलो परवा आमचे साहेब इथले बरेचसे जाते पोळ साहेबांनी काही सांगितले का पांढऱ्या टाक्यात राहत होतो पोळ साहेब बोलले का आपलं पाहुणा येणं का घ्यायला आपल्या बरोबर दोन महिने त्या पोळ साहेब प्रभाकर जोशी यांच्यावर पॅरासाट राहिले आता ते फार मोठे एक आय एस झाले एक आय पी तर म्हणजे आमचे दोस्त एवढे मोठे झाले त्याचा आम्हाला गर्व वाटतो आणि त्याच्यानंतर मी परमण झालो सात सात वर्ष महिला सुद्धा काम केलं नोकरी करत डीई केलं एमआय केलं वायरमनचा सुपुरा झालो इंजिनियर झालो मॅनेजर झालो

श्रीलंका सौदी अरबिया नायजेरिया केनिया बोक्सवाना साऊथ आफ्रिका टांझानिया इथोपिया युगांडा युगांड उभय इराक सुदान जर्मनी इथेरिया एवढ्या देशामध्ये तीनशे बावन्न धर्मकुलचे प्रोजेक्ट निर्यात राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट मिळतो फोड रेकॉर्डमध्ये आणि जगातलं सर्वात मोठं पक्ष बसव लिखाका बोर्ड रेकॉर्ड मध्ये जाता जाता अगदी हे सांगतो की आमचं गाव ते स्वच्छ भारत अभियानासाठी आम्ही प्रयत्न केला पहिलं गाव आलं पंचवीस लाख शासनाचे मिळते देशमुख साहेब माझ्याकडे आले की गावचा तो एकमेव उद्योजक आहे आणि बाबा आपल्याला गावाला ते काय संत गाडगे बाबा बाबा आधी आमचा लोक करायचं आहे कारण खेडेगावात तर काय पैसे नाही तर मी म्हणले किती पैसे लागतील ते म्हणले सात लाख मुलं साहेब पाच लाख मी देतो तुम्ही तर लंबर रुपये टाका गावाकडे कुणा कुणाचे पाचशे रुपये कुणाचे पन्नास रुपये असे घ्या कारण तुकडे जर पाहिले दिले तर लोक कोंबड्यात शेडबेवतील त्यांच्याकडे जर समजा काय पन्नास रुपये जर मिळाले तर त्याचा उपयोग चांगला होईल आणि अशा पद्धतीनं आम्ही ते दोन टॉयलेट त्यांना लग्न दिले आज मला सांगायला गर्व वाटतो की आम्ही सत्तर हजार टॉयलेट अठ्ठावीस स्टेट मध्ये दिलेली आहेत आणि पस्तीस मुलींना लागणार टॉयलेट गिफ्ट म्हणून दिलेली आहेत आणि अशा पद्धतीचा जो प्रवास मला माहिती आहे की मला वीस मिनिटाचा टाइम आहे मला मानवडे साहेबांना तुम्हाला जसं ऐकायचं मला पण ऐकायचं आहे आणि मी जाता जाता निश्चितपणे सांगवेन की बऱ्याच वेळा मुलं आई वडिलांकडे हट्ट करतात आमच्याकडे पैसेच नाहीत आमच्याकडे नाहीये आमच्याकडे तेच नाही रामदास मानेकडे काहीच नव्हतं रामदास मानेने जगभर प्रवास केला पृथ्वीला तीन वेळा मारला एकशे ब्याऐंशी देशात जाऊन आलोय वीस कोट रुपयाचा प्रवास केलेला आहे तर काही नसताना जर एवढा माणूस करू शकतो तर तुमच्याकडच सगळं आहे तुम्ही तर सगळं करू शकता मगाशी बांधवडे साहेबांना आमच्या गप्पा मारता मारता लोकांना भांडवलच मिळत नाही हे तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे बँक द्यायला तयार आहे पैसे बँक देते म्हणजे त्या मॅनेजरच्या बापाचे पैसे नाही त्या समाजाचे पैसे आहेत तुम्ही त्या बँकेला प्रूव्ह करून द्यायला पाहिजे सुरुवातीला तुमची ऐपत किती आहे पन्नास रुपयाची तुमची नंतर ऐफत किती आहे पाच हजार रुपयाची तुम्ही थोडीशी स्टेप घ्या तुम्ही त्यांच्याकडे जर पाच हजार रुपये जर घेतले तर ते इमानित वय त्यावेळेस पेड करा पुढच्या तुम्हाला दहा हजार रुपये देतील ते दहा हजार पेड करा तुम्हाला लाख रुपये देतील तुम्हाला मी सांगतो माझ्याकडे काही नव्हतं सुरुवातीला ठीक आहे भांदुडे पाटील साहेब म्हटले की बँका समजा त्या पैसे देत नाही मी पहिलं पंचवीस लाखाचा प्रपोजल केलं मला दीड वर्ष लागलो फरफाटे मारून शरपाटे मारून शेवटी त्या जनरल मी म्हटलो साहेब आता मला तुम्ही पैसे नाही माझी फाईल मागे कुठल्या तर कॉपरेटिव्ह बँकेकडे जातो आणि मी त्यांच्याकडे पैसे घेतो साहेब दीड वर्ष माझ्या तोंडाला फेस आला महिन्यात दोन वेळा मी तुमच्याकडे येतोय मी म्हणजे छोटा उद्योग असताना मार्केटिंग मीच करायचं मॅन्युफॅक्चरिंग मीच करायचं मशीन बीची इन्स्टॉलेशन करायच्या म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर नाचायचं आणि म्हणलं साहेब एवढं सगळं पैसे माझी फायल मागणी द्या त्यावेळी त्या मॅनेजरने जनरल मॅनेजर काळेसाहेब म्हणून मुकुंद काळेसाहेब होते आमच्या बंदलेकर चांगले भक्त असायचे आणि त्याच्यानंतर त्यांनी ते माझं पंचवीस लाखाचं लोन सँक्शन केलं आणि आज तुम्हाला मी सांगतो मला बँक ऑफ महाराष्ट्र दीडशे कोट रुपये दिले दीडशे कोटच्या दीडशे कोट माघारी दिले आणि अशा पद्धतीनं पैसे काही तुम्ही पहिल्यांदा तुम्ही तिथं तुम्ही पहिलं प्रूव्ह करा मला माहित आहे की वेळेचं बंधन आहे आणि आपल्याला मी माझी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आपल्या सर्वांची रजा घेतो पण आपण जे समोर बसलेला हा मान्य साहेबांपेक्षा बानगुडे पाटील साहेबांच्या पेक्षाही एक पेक्षा काकणभर आपण आपल्या विविध क्षेत्रामध्ये आपण पुढे आहात अगदी आमच्या आंदोलन काटकांना जरी विचारलं किंवा कोणाला तरी मिळतं आमच्या जठा साहेबांना विचारलं त्याला जे जमतं ते आम्हाला जमणार नाही ते त्यांच्या शिरण्यासाठी शिष्य आहे आमच्या बनगुडे पाटील साहेबांना व्याख्यात मी असा कुठंच पाहिला नाहीये तर आपण काही कमी अजिबात नाहीये तुम्ही माझ्यापेक्षाही बनगुडे पाटील साहेबांतून मला आपण उंचीवर ते आहात मी वेळेचं बंधन असल्यामुळे इथं सांगतो